अशी जबरदस्त ऑफर मित्रांनो चुकू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघा. गाड्या बजेटमध्ये भेटणाऱ्या, मोटरसायकलपेक्षा कमी रेटमध्ये गाड्यांचा स्टॉक तुमच्यापर्यंत घेऊन आले. डेली अपडेटसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज नवीन व्हिडिओ असतात. वॅगनार गाडी, ही गाडी बजेटमध्ये भेटणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका. वॅगनार LXI गाडी LPG वरती आहे, कंपनी फिटेड असणार आहे LPG. Model 2009चा आहे, दोन पेपर्स क्लिअर आहे 2029 पर्यंत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. HSRP number सुद्धा गाडीला आलेला आहे. ओनर गाडीचा सेकंड आहे. चिल्ड AC गाडीला आहे. गाडी फुल कडक कंडिशन मध्ये असणार आहे. फ्रंटचे टायर नवीन आहेत. 1,20,000 रुपये गाडीची फायनल आणि फुल प्राइस सांगितलेलं आहे. स्क्रीनवरती नंबर आणि लोकेशन दिलेला आहे सरांचा. आजच संपर्क करा आणि कॉल करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला लोगन गाडी आहे. डिझेलवरती गाडी बजेटमध्ये भेटणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. डिझेलवरती गाडी आहे लोगन, डिझेलवरती, 2007 मॉडेल, 2029 पर्यंत papers clear, power steering, leather seat cushion. गाडीला ॲव्हरेज आहे ते 22 ते 23 ॲव्हरेज आहे. स्मूथ इंजिन मध्ये गाडी असणार आहे. टू व्हीलरच्या पैशामध्ये आपल्याला भेटून जाणार आहे. गाडीची ऑफर प्राइस केलेलं फक्त आणि फक्त 90,000 रुपये. याच्यामध्ये अजून कमी केले जातील. आपला रेफरन्स देऊन कॉल केला तर तुम्हाला अजून डिस्काउंट दिला जाईल. गाडी बघायला भेटणार आहे आपल्याला ढालगाव, कवठे महांकाळ येथे. स्क्रीनवरती नंबर आहे, कॉल करू शकताय. प्रत्येक कस्टमरचे नंबर वेगळे आहेत. नेक्स्ट गाडी आपल्याला मारुती सुझुकी स्विफ्ट VXI गाडी आलेली आहे. 2019 model, single owner, insurance valid आहे. जस्ट ऑइल सर्व्हिस सुद्धा गाडीची डन झालेली आहे. चिल्ड AC गाडीला आहे. मॅन्युअल ट्रान्समिशन गाडीचं आहे. फुल कंडिशन मध्ये आहे. नो एनी वर्क मध्ये गुड कंडिशन मध्ये गाडी असणार आहे. 5,50,000 रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे, निगोशिएबल केलं जाईल. डायमंड कार तासगाव यांच्याकडे गाडी उपलब्ध असणार आहे. स्क्रीनवरती सरांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकताय. मारुती सुझुकी स्विफ्ट VXI 2019 model असणार आहे. नेक्स्ट गाडी आपल्याला चेवरटवाल्यांची एन्जॉय गाडी आहे. मॉडेल आहे 2015चे, पेट्रोल प्लस CNG वरती, चिल्ड AC गाडीला आहे. ओनर थर्ड आहे. रनिंग गाडीचं झालेलं आहे 90,000 किलोमीटर. अँड्रॉइड स्क्रीन आहे, बॅक कॅमेरा आहे. गुड कंडिशन मध्ये गाडी असणार आहे. टेक ड्राईव्ह मध्ये 3 लाख रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. याच्यामध्ये अजून कमी केले जातील. गाडी पाहायला भेटणार आहे आजरा येथे. प्रत्येक कस्टमरचे व्हिडिओ नंबर वेगळे असतात, कॉन्टॅक्ट नंबर नक्कीच चेकआउट करून कॉल करा. ज्या त्या गाडीच्या खाली नंबर दिलेला आहे त्याच नंबरशी संपर्क करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कालचा व्हिडिओ तुमच्याकडून चुकला असेल तर तुम्ही इथं क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.